नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड तर पाहायचाच आहे, पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट डेली पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप जास्त रंजक आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण पुढील भागामध्ये इथे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जी काही आपली इथे जानकी आहे, जानकीने ऐश्वर्याला एक चॅलेंज केलेलं असतं आणि ते चॅलेंज म्हणजेच की तिने इथे सांगितलेलं असतं की जे काही ऋषिकेश आहे त्याच्या हातावरती एक नाही तर तब्बल 10-10 राख्या मी तुला बांधून दाखवेल असं म्हटल्याच्यानंतर आता जानकीला हे जे आव्हान तिनं स्वीकारलेलं असतं ते आव्हान इथे तिला कंप्लीट करायचं असतं आणि त्याचबरोबर हे जे काही चाललेलं आहे त्याबद्दलसुद्धा इथे आता तिला बोलायचं असतं. कारण प्रेक्षकांनो, जे काही इथे ऋषिकेशच्या बाबतीत जी काही आपली ऐश्वर्या आहे तिनं ह्या सर्व गोष्टी इथे घडून आणलेल्या असतात आणि त्यामुळे इथे ऐश्वर्या खूपच जास्त, जानकी खूपच जास्त इथे टेन्शनमध्ये सुद्धा आलेली असते आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे झाल्याच्यानंतर मात्र जानकीने त्याच पद्धतीने खूप साऱ्या बायकांना बोलवलेलं असतं आणि ऋषिकेशच्या हातावरती एक नाही तर पूर्ण हात भरून 10-10 20-20 राख्या अशा बांधलेल्या असतात आणि त्यामुळे आता जो काही ऋषिकेशचा रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे तो साजरा झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग खूप जास्त रंजक होणार आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला इथे दिसणार आहे आणि ते म्हणजेच की जेव्हा आता इथे सुमित्राच्या मनामध्ये खूप काही विचार इथे येत असतात आणि त्याचबरोबर आता ऐश्वर्या जी आहे ती घरामध्ये पहिली सून म्हणजे लग्न नवीन झालेलं आहे, त्यामुळे तिचं आता इथे मंगळागौर साजरी करायची असते आणि मंगळागौर साजरी करण्यासाठी इथे आता ती आग्रह करत असते, पण जानकी म्हणत असते की मंगळागौर साजरी होणार तर आहेच, पण एकट्या ऐश्वर्याची नाही तर जे काही रणदिवे आहे त्यांच्या दुसऱ्या सुनेची सुद्धा मंगळागौर इथे साजरी होणार आहे. आणि तेव्हा ऐश्वर्या या गोष्टीला विरोध करत असते की ही अंकिता माझ्याबरोबर बसणार आहे किंवा तिची लायकी नाही आहे माझ्याबरोबर मंगळागौर साजरी करण्याची वगैरे ह्या सर्व गोष्टी ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथं जानकी तिला खूप ओरडते आणि म्हणते की जसं तू या घरची रणदिवे यांची सून आहेस तसंच अवंतिकासुद्धा या रणदिवे यांची सून आहे, त्यामुळे तिचासुद्धा तेवढाच हक्क आहे की ही मंगळागौर साजरी करण्याचा आणि या मंगळागौरीमध्ये भाग घेण्याचा. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, जानकीचा हा जो प्लॅन आहे तो सक्सेस होईल का, किंवा सुमित्राच्या मनामध्ये जी काही सावत्रपणाची अट निर्माण झालेली आहे, जी ऐश्वर्याने सतत त्यांना बोलून बोलून ज्या काही गोष्टी भरवलेल्या आहेत त्या लवकर निघतील का, हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स रिव्ह्यूज ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.